नमस्कार मंडळी, मटारचा सीझन संपायच्या आधी ना हे एक काम जर तुम्ही करून ठेवलं ना तर पुढचे 6 महिने तुम्ही मटार खाऊ शकता. मटारचा सीझन लिमिटेड असतो, अगदी 3 ते 4 महिन्यासाठी. शेवट शेवट मटार व्यवस्थित मिळतसुद्धा नाही, पण सुरुवातीचे जे मटारचा सीझन असतो ना थंडीच्या दिवसामध्ये, त्यावेळेस मटार खूप मस्त फ्रेश ताजे मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे मटार खूप स्वस्त असतात यावेळेस. यावेळेसच्या मटारची जी चव आहे ना ती व्यवस्थित छान अशी गोडसर छान असते. मटारचा वापर आपण भरपूर नाश्त्याचे पदार्थ, भाज्या, पुलाव यामध्ये वापर करत असतो. नेहमीच आपल्याला मटार हा लागत असतो. त्यासाठी असा फ्रोजन मटार घरी कसा बनवायचा हे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तर सांगणारच आहे. काही छोट्या छोट्या टिप्स देणार आहे जेणेकरून हा मटार खूप मस्त राहतो, अजिबात श्रिंक होत नाही. आणि आपण मार्केटमध्ये जो फ्रोजन मटार आणतो त्यामध्ये खूपदा प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं असतं किंवा कलरचासुद्धा वापर केलेला असतो. तर आज आपण तसं काहीही न करता अतिशय सिंपल पद्धतीने हा मटार अगदी 6 महिन्यापर्यंत कसा स्टोअर करून ठेवायचा हे बघणार आहोत. तसं तर गेल्या वर्षीसुद्धा मटार मी या पद्धतीने स्टोअर करून ठेवला होता, पण त्यावेळेस मी व्हिडिओ नव्हता शूट केला. पण यावेळेस तुमच्यासोबत आवर्जून ही रेसिपी शेअर करते. त्यामुळे जरासुद्धा आवडली, जरासुद्धा टिप्स आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आज पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी इथं मी 2.5 किलो मटार घेतलेला आहे. 2.5 किलो मटारच्या शेंगा घेतल्या, सोलून घेतल्या, त्यामुळे वजनामध्ये थोड्याशा कमी म्हणजे मटार भरले असते. त्यानंतर इथं 2 लिटर थंड पाणी घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये बर्फाचा खडा घातलेला आहे. हे करणं खूप गरजेचं आहे. ही थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची. त्यानंतर पुन्हा 2.5 ते 3 लिटर पाणी मी मोठ्या भांड्यामध्ये उकळायला ठेवलं. त्यामध्ये बरोबर 2.5 चमचे साखर घालायची. साखर घातल्यामुळे हे मटार जास्तीचे श्रिंक होत नाही आणि यांचा जो रंग आहे ना तो खूप मस्त येतो, असा नॅचरली हिरवा रंग याला येतो. आपल्याला यामध्ये फूड कलर वगैरे घालण्याची गरज लागत नाही. उकळत्या पाण्यामध्ये घातले की व्यवस्थित मिक्स करायचे आणि झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटासाठी हे मटार आपल्याला शिजवून घ्यायचे. व्यवस्थित शिजले की असे वरती येतात आणि हलकासा रंगसुद्धा चेंज होतो. यावेळेस हे मटार छान असे मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला वाटत असेल की आणखी एखादं मिनिट शिजवावं, पुन्हा झाकण ठेवून एखाद्या मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. फक्त हे मटार ओव्हर कुक करायचे नाही. ओव्हर कुक जर मटार केले तर त्यांची शेल्फ लाईफ थोडीशी कमी होऊ शकते, त्यामुळे खूप जास्त ओव्हर कुक करायचे नाही. लगेच यांना पाण्यातून काढून लगेच थंड पाण्यामध्ये घालायचं, म्हणजेच गरम पाण्यातून काढून डायरेक्ट थंड पाण्यामध्येच यांना घालायचं, म्हणजे यांचा रंग छान राहतो आणि यांची जी कुकिंग प्रोसेस असते ना ती लगेच थांबते. यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. आता सगळा मटार मी ना काढून थंड पाण्यामध्ये घालणार आहे.
तर माझ्या ह्या दोन्हीही कढाया मोठ्या आहेत, त्यामुळे एक बॅचमध्येच हे झालेलं आहे. जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल दोन स्टेपमध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे. फक्त थंड पाणी सुरुवातीला व्यवस्थित करून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपल्याला असा फ्रोजन मटार तयार करायचा असेल त्या आदल्या दिवशीच एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवायचं, जेणेकरून त्यामध्ये बर्फ जमा होईल, म्हणजे बर्फाच्या कप्प्यामध्ये ठेवायचं. छान असं याला मिक्स करून घ्यायचं. आता बघा, गरम पाण्यामध्ये हे मटार छान असे वरती तरंगत होते, पण थंड पाण्यामध्ये घातले की जे मटार आहेत ना, जे म्हणजे व्यवस्थित असतात ते मटार असे तळाशी जातात आणि जे असे जे एकदम कोवळे मटार असतात किंवा मटारचे छिलके वगैरे असतात ते असे वरती येतात, ते सगळे काढून टाकायचे, ते अजिबात घ्यायचे नाही. यामुळे काय होतं ना, मटारची शेल्फ लाईफ थोडीशी कमी होते किंवा हे जर मटार खराब झाले तर यांना चिटकून दुसरे मटारसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे कुचर मटार जे असतात ना ते काढून टाकायचे. हे बघा, आता हे व्यवस्थित झालेलं आहे, यांनासुद्धा पाण्यातून काढायचं आहे. तर यांचा रंग तुम्ही बघा आणि आपण जे सिंपल जे आपण जे मटार कच्चे मटार आहेत त्यांचा रंग बघा आणि आपण जे शिजवून घेतलेले मटार आहेत यांचा रंग बघा. आपण यामध्ये कोणताच फूड कलर घातलेला नाही, तरीसुद्धा यांचा रंग किती मस्त असा ग्रीन आलेला आहे आणि अजिबात श्रिंक झालेले नाहीत. जसे कच्चे मटार एकदम टम्म आहेत ना तसेच हे सुद्धा आहेत, अजिबात श्रिंक झालेले नाहीत आणि अजिबात असे ह्यांचा कलर वगैरे खराब झालेला नाही. आता हे थंड पाण्यातून काढून घ्यायचे, व्यवस्थित निथळून घ्यायचे आणि इथं सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची ते म्हणजे एखादा कॉटनचा कपडा अंथरायचा, स्वच्छ कपडा, आणि त्यावरती हे मटार आहे ना असे पसरून घालायचे. थोडक्यात आपल्याला हे छान असे सुकवून घ्यायचे, यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आणि किमान एक अर्धा तासासाठी ना हे छान असे सुकवून घ्यायचे. थोडासा फॅन चालू करायचा आणि फॅनच्या हवेखाली ना हे व्यवस्थित असे सुकवून घ्यायचे. मी एक 20 ते 25 मिनिटासाठी हे मटार सुकवून घेतले होते. हे बघा, यांचं बऱ्यापैकी पाणी सुकलेलं आहे, अजिबात ओलसर लागत नाही. आता इथं तुम्ही झिपलॉक बॅग ज्या असतात त्या वापरू शकता. छोट्या छोट्या घ्यायच्या, खूप इकट्ठी मोठ्या बॅग घ्यायच्या नाही, छोट्या छोट्या बॅग घ्यायच्या किंवा असे छोटे प्लॅस्टिकचे कंटेनर ना प्रत्येक जागेवर इझिली अवेलेबल असतात, म्हणजेच खाऊच्या दुकानात वगैरे असतात किंवा आपण जे ड्रायफ्रूट वगैरे आणतो त्याचे जे हे बॉक्स आहेत, मी यामध्ये खजूर आणि थोडेसे ड्रायफ्रूटचे जे बॉक्स आहेत ना ते मी साचवून ठेवते, भरपूर कामी येतात हे बॉक्स. आणि मग यामध्येच हे मटार मी स्टोअर करून ठेवणार आहे. हे जर तुमच्याकडे नसेल तर याबदल्यात तुम्ही कशामध्ये ठेवू शकता ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्यवस्थित हा डब्बा मी भरून घेतलेला आहे आणि हा डब्बा व्यवस्थित असा लॉक होतो, यामध्ये हवा अजिबात जात नाही, त्यामुळे हे डब्बे मला आवडतात. आणि यामध्ये अशा मिरच्या वगैरे जर ठेवल्या ना तर खूप फ्रेश राहतात. आता यामध्ये मटार मी भरून ठेवलेले आहेत. आता इथं किराणा स्टोअरमधून नाही ना मी अशा अर्ध्या अर्ध्या किलोच्या ना छोट्या छोट्या कॅरी बॅग आणल्या होत्या.
आता यामध्ये हा मटार मी स्टोअर करून ठेवणार आहे. यामध्ये सुद्धा खूप छान असा मटार राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि छोट्या छोट्या बॅगमध्ये जर भरून ठेवला ना तर काय होतं ना, आपण जर मोठ्या बॅगमध्ये भरून ठेवला तर आपण ते ओपन केल्याच्या नंतर बाहेरची जी हवा आहे ती त्यामध्ये जाऊन बाकीचे मटार खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे छोट्या छोट्या बॅगमध्ये जर भरलं तर ते आपल्या वापरात येतं आणि दुसऱ्या मटारला हवासुद्धा लागत नाही. आता याचा रंग बघा काय मस्त आहे ना मंडळी. तुम्हीसुद्धा अगदी सिंपल पद्धतीने मटार स्टोअर करून ठेवू शकता. तर फ्रीजर म्हणजे जो बर्फाचा कप्पा आहे त्यामध्ये हे मटार ठेवायचे. तर हे मी रात्रीच्या वेळेस करून ठेवलं होतं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मस्त असे हे आपले फ्रोजन मटार तयार झालेले आहेत. अगदी 6 महिने हे छान टिकतात. हे बघा, खूप जास्त यामध्ये बर्फ जमा झालेला नाही, पण व्यवस्थित असे हे फ्रोजन मटार आपले तयार झालेले आहेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल, तुम्ही आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा. हा मटार तुम्ही कशामध्येही वापरू शकता, पुलावमध्ये किंवा मटर पनीर किंवा कोणत्याही भाज्यांमध्ये हा मटार तुम्ही वापरू शकता. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जरासुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.